एरंडोल शहराला 8 ते 10 दिवसांनी होणारा पाणीपुरवठा हा 4 दिवसाआड करावा आणि स्वच्छ पाणी मिळावे याबाबत जळगाव जिल्हा युवा सेनेचे जिल्हाप्रमुख मनोज पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एरंडोल नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. एरंडोल शहरात सध्या 8 ते 10 दिवसांनी पाणीपुरवठा होत असून पाणीपुरवठा गढूळ, दूषित, दुर्गंधीयुक्त असल्याचे म्हटले जात आहे. तर 2023 साली भर उन्हाळ्यातही मृतसाठा असूनही 4 दिवसाआड पाणीपुरवठा होत असल्याचे म्हटलंय. मात्र सध्या अंजनी मध्यम प्रकल्पात पुरेसा पाणीसाठा असून लामंजन पाईपलाईन नगरपालिकेकडे उपलब्ध असून देखील एरंडोल नगरपालिका नागरिकांना वेठीस धरत असल्याचे म्हटलंय. यामुळे पाणी शिल्लक असताना देखील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत असल्याचं चित्र दिसतंय. शेवटी 15 दिवसात जर 8 ते 10 दिवसांनी होणारा पाणीपुरवठा हा 4 दिवसाआड झाला नाही तर स्वच्छ पाणी मिळाले नाही तर उपोषणाला बसणार असल्याचा इशारा युवा सेनेच्या वतीने निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदन देण्यासाठी युवा सेना जिल्हाध्यक्ष मनोज पाटील, बापू मराठे, भैया लोहार, अमोल तांबोळी, बंटी शिरवानी, गणेश चौधरी, नरेश भोई, सोनू ठाकूर, भैया ठाकूर, सचिन पाटील, अमोल धोबे, भानुदास आरखे, दिलीप सोनवणे, निलेश चौधरी, ईश्वर पाटील, भूषण भोई, हरीश गांगुडे, चेतन मराठे, रोहित राजपूत, मयूर मराठे हे उपस्थित होते. जनजागर मराठीसाठी उमेश महाजन, एरंडोल तालुका प्रतिनिधी.